राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे 10:30. तुम्ही बघू आम्ही का रात्री ब्लॉग का चालू करतोय म्हणजे कारण मी आधी ब्लॉग शूट केलेला आहे, पण आता इंटरव्ह्यू बनवतोय. तर माझ्याकडून राहिलं होतं, तिथे गेल्या ब्लॉग शूट वगैरे केला आणि आपण थोडंसं मोबाईल अपडेट केल्यामुळं ते सेटिंग वगैरे करायचं राहिलेलं होतं. बाकीचे ॲप वगैरे तेव्हा चालू केलं, पण तिथे गेल्यानंतर काम चालू केलं आपण. तुम्ही ब्लॉग नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. ब्लॉग बघा मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, आता बोरमल ट्रस्टचं गोशाळा आहे तिथे आलेलो आहे. इथे वसुबारसचा कार्यक्रम चालू आहे. आता आरती बघा चालू आहे.
गोभक्त या मातांच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी आला आणि गोमातेला वंदन करून पूजा केली.
मित्रांनो, आता बघा मी मम्मी आणि पार्थवी कार्यक्रमाला आलतो. कार्यक्रम सगळा झालाय. तुम्ही या पुढील व्हिडिओ मध्ये बघा, पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. मी व्हिडिओ घेतलेला आहे ऑलरेडी. मला यायला उशीर झालता. तिकडं भोजनाची व्यवस्था केली आहे महाप्रसादाची. हे बोरमलनाथ ट्रस्ट तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये बऱ्याच वेळा बघितला असेल. मी तुम्ही गोशाळेत आलेलो वगैरे आहे, आतून नाही बाहेरूनच गेलेलो आहे. मला दाखवली बऱ्याच वेळा मी. हॅलो. मित्रांनो, हे बघा माझं जेवण झालंय. तुम्हाला संगीताचा आवाज घेऊन आपण तिकडे चाललोय. हे जेवताय, चला आपण जाऊ तिकडे.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोलनाथ भगवान की जय. हर हर महा.
मित्रांनो, पार तर रडा लागल्यात. आम्ही निघतोय घरी. मम्मी जेवण होतंय म्हणून थांबलोय. जेवण झालं की निघणार आहे. हे बघा, हिने रडून रडून तोंड कसं केले बघा. काय विषय झाला, मी इथून तिकडे गेलो व्हिडिओ घेण्यासाठी, तर हे रडायला लागली. चला, आता आम्ही जेवतो, निघतो घरी, तुम्हाला भेटतो. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तुम्हाला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.